यामुळे आता मी जे घोषणा बोलणार आहे,
हे लातूर शहर असतील, मोठे मोठे बिल्डर, परंतु त्यांचा एखादा गाडा यांना रस्त्यावर चालत नाही. करून खाणाऱ्या लोकांना या ठिकाणी त्रास देण्याचं काम इथलं प्रशासन करतं.
महानगरपालिका आयुक्तांचा, लातूर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्ही झाल्याबरोबर बोनस साफ करायला होता. कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री तुम्ही, हे लक्षात घ्या आणि या गोरगरिबांच्या मागण्या विकणार, अरे पैंजणी विकणार, अरे चप्पल विकणार, बांगडी विकणार, खेळणी विकणार. लातूर शहरामध्ये हॉकर्स असतील, पथविक्रेते
बहुत अच्छे.
परत अरे बांगडी विकणार,
कुंकू विकणार, पैंजण विकणार, पैंजण विकणार.
आमची काय वेगळ्या मागण्या नाहीत. गेल्या अनेक वर्षापासून हे गंजगोलाई असेल, शहरातल्या विविध जिथं पथविक्रेते, हातगाड्यावाले छोटा मोठा व्यवसाय करतात, कुणी गाडगं विकते, पैंजण विकते, लाटण्या विकते, भाजीपाला विकतात, फ्रूट विकतात, सगळे छोटे मोठे व्यवसाय जिथं केले जातात त्या ठिकाणी या लोकांचं पुनर्वसन करावं. पुनर्वसन म्हणजे स्थायी, म्हणजे जिथं ते व्यवसाय करतात तिथं, कारण व्यवसाय हा बाजारपेठेतच केला जाऊ शकतो आणि बाजारपेठेच्या बाहेर हा व्यवसाय होत नाही. त्याच्यामुळे आमची मागणी अशी आहे, उषा किराणा असेल, शिवाजी चौक असेल, विवेकानंद चौक असेल, बांधकाम भवन असेल, तुमची पाण्याची टाकी असेल किंवा रेणापूर नाका असेल, ज्या ज्या चौकामध्ये जे व्यवसाय केले जातात त्या ठिकाणी ते व्यवसायाचे परवाने देऊन हा व्यवसाय करून घ्यावा. आणि काय असेल ते मी म्हणलं, महानगरपालिकेला सफाई कर्मचाऱ्यांच्या पगारी द्यायला पैसे नाही आहेत. अरे तुम्ही फुकट कशाला देता? गोलाई सारख्या भागामध्ये जर एक एक विक्रेत्याकडून तुम्ही दैनंदिन वसुली जरी केली तर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची पगार होते, परंतु याला नियम बसून सगळं केलं तर होतंय, परंतु मानसिकता महानगरपालिकेची नाही. निवडणुका न झाल्यामुळे हिटलरी कारभार महापालिकेत चालू आहे, कोणी काही ऐकत नाही. मागे मोर्चा काढून आम्ही निवेदन दिलं, परंतु त्यांनी ते कायद्याचं पत्र आम्हाला दिलं, पण कायद्याच्या बाहेर न जाता आम्ही कायद्याचा सन्मान करूनच हे सांगतो. कायद्या कोर्टाने स्पष्टरित्या हे सांगितलेलं आहे की पुनर्वसन करून तुम्ही यांना हलवा, परंतु यांनी पहिलं बुलडोजर फिरून हलवलं आणि नंतर त्यांच्या पुनर्वसनाच्या थापा मारतात. आणि जिथं थापा मारतात, जिथं त्यांनी पुनर्वसन केलंय म्हणून विविध वृत्तपत्रामध्ये चॅनलवाल्यांना भ्रमित करण्याचं काम करतात आणि लोकांना भ्रमित करून ह्यांच्या पोटावर बुलडोजर चालवण्याचं कटकारस्थान महापालिका करते. अशा महापालिकेच्या हिटलर कारभाराच्या विरोधात आणि यांच्या प्रॉपर्टीचा नसून पोटाची जी लढाई आहे त्याची लढाई आम्ही आपल्या पद्धतीने, लोकशाही पद्धतीने लढणार.